नागपंचमी म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर एकच नाव उभं राहतं, ते म्हणजे 32 शिराळा. कोल्हापूर जिल्ह्यातलं हे गाव नागपंचमीच्या भव्य साजरीकरणासाठी संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. इथे नागपंचमीच्या दिवशी हजारोंच्या संख्येने लोक जमतात. ढोल ताशांचा गजर, ढोलकीच्या तालावर नृत्य आणि आता तर डीजेच्या बीटवर थिरकणारे तरुण. सणाच्या वातावरण असं की पाहणाऱ्याच्या अंगावर रोमांच उभे राहतात. पण हा फक्त जल्लोषाचा सण नाही, त्यामागे आहे एक जुनी, भावनिक आणि शिकवण देणारी कथा.
पूर्वी एका गावात एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक मोठा नागाचा वारूळ होता. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस उजाडला. शेतकरी नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता त्याचा पाय थेट वारुळावर गेला आणि त्यात राहणारी लहान nag पिल्लं मृत झाली. काही वेळाने nagin तिथं आली. तिनं पाहिलं, वारूळ उद्ध्वस्त, पिल्लं नाहीशी आणि बाजूला रक्ताने भिजलेला नांगराचा पाय. तिच्या मनात संताप उसळला. याने माझ्या कुटुंब संपवलं, आता याच्या घर मी संपवीन. फणफणत ती थेट शेतकऱ्याच्या घरी गेली. त्याच्या मुलांना, लेकी सुनांना आणि शेवटी शेतकऱ्यालाही दंश केला. क्षणात संपूर्ण घर उजाड झाला.
आणि तिला आठवलं, शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे. ती तिथे गेली आणि तिच्या डोळ्यासमोर एक अनोखं दृश्य आलं. मुलगी भक्तिभावाने नागदेवतेची पूजा करत होती. दुधाचा नैवेद्य, लाह्या दूर्वा अर्पण करून नागाची प्रार्थना करत होती. हे पाहून nagin शांत झाली. ती म्हणाली, बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? मुलीने सारी कहाणी सांगितली. ते ऐकून nagin म्हणाली, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले. तुझ्या घरच्यांचा जीव मी घेतला, पण आता त्यांना परत जीवदान देईन. तिनं अमृत आणून दिलं. मुलगी धावत माहेरी आली. सर्वांच्या तोंडात अमृत घातलं आणि क्षणात ते पुन्हा जिवंत झाले. तेव्हापासून शेतकऱ्याने आणि गावकऱ्यांनी नागपंचमीचं व्रत पाळायला सुरुवात केली. या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये आणि नागदेवतेला नमस्कार करून त्यांच्या कृपेची प्रार्थना करावी. जशी nagin त्या कुटुंबावर प्रसन्न झाली, तशीच कृपा तुमच्यावरही राहो. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.